मंत्री नितेश राणे यांच्याकडून कणकवलीत मटका अड्ड्यावर धाड. कणकवली बाजारपेठेत मटका अड्ड्यावर पालकमंत्री नितेश राणे यांनी धाड टाकली आहे. कणकवली बाजारपेठेतील घेवारी नामक नामाचीन व्यक्तीच्या मटका अड्ड्यावर ही धाड घातली. नितेश राणेंच्या कारवाईनंतर कणकवली पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. याबाबत पोलिसांना कोणतीही कल्पना न देता पालकमंत्र्यांची मटका अड्ड्यावर धाड टाकली. पालकमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर नितेश राणेंनी स्वतः जाऊन केलेली ही पहिलीच धडक कारवाई आहे. या कारवाईत घेवारी नामक व्यक्तीसह 9 ते 10 जण मटका घेताना आढळून आले. या कारवाईत 3 लाखांची रोकड जप्त
फोन ठेव, कोणाला लावतोय? ते राकेश बोलो त्याला. कुठे घेवारे, कुठे काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? कुठे येतोय का रे? दिवसा डाळवा मस्ती चालू आहे. काय तुझं इथे दाखव मला. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना, कोणाच्या ह्याच्याने लिहिताय, कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय, काय चाललंय हे? काय
पैसे साहेबांचं शेवटचं आम्ही करतो.
हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार मी?
आम्ही साहेब तुमचीच माणसं आहोत.
मग तुमची आणि हे चालू मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्या मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून? कुठे राहिलं ते? आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI ला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे 4 वाजलेत. आल्या आल्या सांगितलेलं घेवारेला उचला, तुम्ही पण त्याच्यातलेच निघाला. आल्या आल्या बोललेलो घेवारेला उचला, नाव होतं का तुम्ही सांगा? दुपारचे 4 वाजले. हे सगळं आपल्या शिवाय होत आहे सांगा तुम्ही मला. नाही दिलेलं त्याचं नाव मी तुम्हाला. तो घेवारे काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय? असताना हलक्यात घेऊ नका. मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या याच्या भविष्यात कोणी मग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल, हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर. हेच करतोय जसं काय माहित नव्हतं, पहिल्या दिवसापासून बोललो घेवारे घेवारे, उचला उचला, कोण लक्ष नाही दिलं. जाधवजी कुठून कुठून निघतायत बघा, कुठून कुठून निघतायत, खोटं बोलताय तुम्ही. आता एक तर घे काढून घे, मला पाहिजे मी डीजीला देतो डायरेक्ट. तेव्हा पहिल्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलं घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या. त्या दिवसावर आता काही केलेलं नाही. भर दुपारी बघा काय चालू आहे, ही बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या हे बघा गट्टे केवढे ठेवलेत. हे आराम काय याच्यात बापरे, हे बघा. हो जाधव, बघा इथे इथे इथून या ना, इथून अजून सोपं पडेल. आज ऐसा नाही रे. नाही. हे उभा राहायचं प्रत्येक पानाला. मीच माझ्याकडेच एव्हिडन्स ठेवतो ना, म्हणून नंतर बघू केस कशी स्ट्रॉंग नाही होत. हळू कर. अजून कुठे आहे का? अहो, ते सगळं कळणार ना राहुल. नाही, हे केस मी करून द्या ना, मी पण बघतो ना. उद्या जातो मी मुंबईला, फडणवीस साहेबांना सांगायला. आपल्या कणकवलीमध्ये बघा, बघा सगळं ब्राईट. हे सगळं न माहिती कळत आहे, माहिती नसताना सगळं होत आहे. 1 लाखापेक्षा जास्त कॅश आहे. चला, आम्हाला दुसरं काम नाही, सगळ्यांना विकत घेऊ शकतात. त्यांना वाटतं नितेश राणे पण विकत जाईल. तुमच्याकडे कुठे ठेवलंय का खालती? आताच सांगा.